अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
ज्ञान, शिस्त आणि मूल्याधिष्ठित शिक्षणाची पताका उंचावत संजय घोडावत विद्यापीठाचा सातवा दीक्षांत समारंभ विद्यापीठाच्या भव्य प्रांगणामध्ये उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडला. या सोहळ्यास भारताचे माजी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर प्रख्यात नेत्रतज्ज्ञ व राज्यसभेचे माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे हे विशिष्ट अतिथी म्हणून उपस्थित होते. विद्यापीठाचे चेअरमॅन संजय घोडावत यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. या समारंभात विविध शाखांतील एकूण 937 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. त्यापैकी 921 विद्यार्थ्यांना पदवी व पदव्युत्तर पदवी, तर 16 विद्यार्थ्यांना PhD पदवी देण्यात आली. Engineering, pharmacy, design, media, science, management, arts, food technology आणि मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी या शाखांतील विद्यार्थ्यांना यश संपादन केले. गुणवंत विद्यार्थ्यांना सुवर्णपदक प्रदान करून गौरवण्यात आले. आपल्या प्रभावी भाषणामध्ये श्री रामनाथ कोविंद यांनी विद्यार्थ्यांना मूलभूत जीवन मूल्यांची जाणीव करून देत राष्ट्रनिर्मितीत सक्रिय सहभागाचे आवाहन केले. ते म्हणाले, शिक्षणाचा उद्देश केवळ पदवी मिळवणे नाही, तर उत्तम नागरिक घडवणे आहे. त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाज कल्याण कार्याचा उल्लेख करत सांगितले की शाहू महाराजांनी वंचित घटकांना शिक्षणाद्वारे संधी दिली. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेत प्रत्येक तरुणाने समाजामध्ये समतेचा भाव रुजवावा. शिक्षण हीच खरी सामाजिक क्रांती आहे. समारोपामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रनिर्मितीत सक्रिय भूमिका घेण्याचे आवाहन केले. या समारंभामध्ये विद्यापीठाच्या विविध शाखातील गुणवंत विद्यार्थ्यांना माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत यांच्या हस्ते सुवर्णपदके आणि प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. अध्यक्षीय भाषणामध्ये विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत यांनी विद्यार्थ्यांना विजनर राहून आपला गोल साध्य करण्यासाठी समाजातील सर्व घटकांची नाळ जोडून PDF purpose, discipline, fitness हे प्रामुख्याने कर्तव्य करावेत आणि EBC, excuse, blame, complain हे जीवनामध्ये कधीच करू नये असे बोलून शेवटी त्यांनी सर्व पदवीधर विद्यार्थ्यांना राष्ट्रहिताचे कर्तव्य पार पाडण्याचे आवाहन केले. या दीक्षांत समारंभामध्ये विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले यांनी स्वागत करून विद्यापीठाचा वार्षिक अहवाल सादर केला. यावेळी विद्यापीठाची गव्हर्निंग बॉडीचे सर्व सदस्य, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे सर्व सदस्य, घोडावत फॅमिलीतील सदस्य उपस्थित होते. या भव्य सोहळ्याच्या आयोजनामध्ये विश्वस्त विनायक भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, परीक्षा नियंत्रक डॉक्टर NK Patil, विद्यापीठाचा सर्व स्टाफ यांचे मोलाचे योगदान लाभले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.